Maratha Kranti चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. 8 मार्च ते 10 मार्च दरम्यान महाशिवरात्र आहे. त्यानिमित्त मराठा क्रांतीचे चॅनेल मार्फत मान्यवर लोकांच्या मुलाखती प्रक्षेपित करत आहोत.
जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह. मेरा कर्म तू ही जाने, क्या बुरा है क्या भला. तेरे रास्ते पे मैं तो आंख मूंद के चला. तेरे नाम की ज्योत ने सारा हर लिया तमस मेरा.
नमस्कार, मी क्रिकेटर नितीन तुकाराम साखळकर, डेप्युटी सरपंच साखळकर, राहणार डेप्युटी सरपंच, राहणार वडणगे. आमच्या वडणगे गावचे नाव प्राचीन ग्रंथ करवीर महात्म्यामध्ये आहे. येथे महाशिवरात्रनिमित्त महाराष्ट्रातून येणाऱ्या असंख्य भाविकांचे हार्दिक स्वागत.
My name is Darsha Suhas Patil. Please like and share this video. धन्यवाद.
My name is Bhakti Dhanaji Sakalkar. We compliments of Vadange Mahashivratri. Like करा, शेअर करा.
नमस्कार, मी सौ वैशाली बाजीराव पाटील, माजी पंचायत समिती करवीर, मास्तर पार्टी गटनेते श्री बाजीराव पाटील यांची सुवित पत्नी. येत्या 8 मार्च रोजी महाशिवरात्री आहे. शंकर पार्वतीच्या पादस्पर्शाने पुनीत झालेल्या या वडणगे गावामध्ये 8 मार्च ते 10 मार्चपर्यंत महाशिवरात्रीला मोठी यात्रा भरते. प्राचीन ग्रंथामध्ये करवीर काशी म्हणून उल्लेख असणाऱ्या तसेच जागृत देवस्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या वडणगे गावामध्ये मी सर्व भाविकांचे सहर्ष स्वागत करते. वडणगे ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य सदस्या यांच्या वतीने स्वच्छ व सुंदर वडणगे ठेवण्याचा जो निर्धार केला आहे त्याला प्रतिसाद देऊन सर्व भाविकांनी आणि ग्रामस्थांनी स्वच्छ व सुंदर वडणगे ठेवूया. धन्यवाद.
Hello, my name is Darsha Suhas Patil. Suhas Patil. Please like and share this video. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव अनुष्का दीपक देवणे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
My name is Rajesh Saram Sakal.
Please video like and share.
हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. Compliments Wadnge Mahashivratri. My name is Bhakti Dhanaji Sakhalkar. We compliments of Wadnge Mahashivratri.
Name is Shaurya Dhanaji Sakhalkar. Video like and share.
तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह।
खाली सबस्क्राईब शब्द क्लिक करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. हा व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुपवर सेंड करा.